शिव मावळे करंजाडे यांच्या माध्यमातून किल्ले रायगडवर स्वच्छता मोहीम. Raigad OV News. Orangi 18. Vitthal Mamta Bade. Shri Chhatrapati Shivaji Maharaj यांचे विचार व कार्य आदर्श डोळ्यासमोर ठेवून श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार व कार्याचा प्रचार व प्रसार करणाऱ्या शिव मावळे करंजाडे यांच्या वतीने स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगड किल्ल्यावरती माझा किल्ला माझी जबाबदारी ही संकल्पना मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या मोहिमेमध्ये शिव मावळे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात सुनील अंबावडे, राकेश कुसळे, अविनाश ठोसर, प्रशांत शेट्टी, अमर कुसळे, शंतनू कदम, रोहन शिर्के, सुरेश बारवे, सतीश चालगे, दिनेश टिमगिरे, समीर कांबळे, अमर सावंत, विवेक शिंदे, सिद्धांत अंबावडे, ओंकार, आनंद पुजारी, अथर्व, सत्यजित पाटील आदी मान्यवरांनी या स्वच्छता मोहिमेत मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यावेळी सत्यजित पाटील यांनी असे सांगितले की माझा किल्ला माझी जबाबदारी म्हणून प्रत्येकाने गड किल्ले स्वच्छ केले पाहिजेत. गड किल्ल्यांची काळजी घेत गड किल्ल्याचे संवर्धन, संरक्षण केले पाहिजे आणि हे गडकिल्ले जर स्वच्छ नसतील तर काय उपयोग, म्हणून सर्व तरुणांनी एकत्र येऊन गडकिल्ले हे स्वच्छ केले पाहिजे. तरी प्रत्येकाने माझा किल्ला माझी जबाबदारी ही संकल्पना राबवावी, असे आवाहन त्यांनी केले.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.